की उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे, त्या निमित्तानं मी सुद्धा आम्ही सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वर उदंड निरोगी आयुष्य लाभो. आता तुमचा जो प्रश्न आहे की राज ठाकरे तिकडे गेले, मला त्याच्यामध्ये फार काही नवल वाटत नाही, कारण राज आणि उद्धव आणि सलमान हे एक चुलत भाऊ आहे. असेल काही राजकीय कारणामुळे दूर झालेले भाऊ एकत्र होत असतील आणि वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असतील तर वाईट वाटायचं काही कारण नाही कोणाला. मी तर नेहमी की राज नेहमीच उद्धवला दादूच म्हणायचे आणि उद्धवजी त्यांना राज म्हणायचे. तर खरं म्हणजे रक्ताचं नातं आहे ते. त्यामुळे ते जर गेले असतील तर आनंदाची गोष्ट आहे. भाऊ भावाला जर